पालखी नगर प्रदक्षिणा आणि पुजारी कीच प्रवेशानंतर श्री यल्लम्मादेवी यात्रेची सांगता. पुढील यात्रा याच वर्षात दिनांक सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत भरणार. आज श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेचा तिसरा दिवस हा किचाचा दिवस असल्याने देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व स्वप्नील कोळी यांनी रात्रीच देवीची पूजा व मनमोहक आकर्षक अशी आरास केली होती. देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी हे घोड्यावर बसून आपल्याबरोबर भल्या पहाटे श्री यल्लम्मा देवीची आणि परशुरामाची पालखी घेऊन पालखीसोबत देवीच्या मूर्ती असलेले मानाचे झग घेऊन नगर प्रदक्षिणासाठी बाहेर पडले. जतचे संस्थानिक श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यावर देवीची पालखी नेण्यात आली. शहरातील पाच मानकऱ्यांच्या घरी देवीची पालखी जाऊन आल्यानंतर दुपारी ही पालखी यात्रा स्थळावर आली. या ठिकाणी देवीची पालखी मानाचे झग आल्यानंतर पालखीची मंदिर प्रदक्षिणा सुरू झाली. यावेळी मोठ्या संख्येने डोक्यावर झग घेतलेल्या जोगतींनी या प्रदक्षिणा फेरीत सहभागी झाल्या होत्या. पालखी फेरी सुरू असताना भाविक भक्त पालखी आणि झगावर भंडारा आणि खारीक खोबरे, मोती, पोवळे यांची उधळण करीत होते. त्यामुळे सर्वत्र भंडाऱ्याचा पिवळा सडा पडलेला दिसत होता. भाविक भक्त भंडाऱ्यात न्हावून निघाले होते. यानंतर पालखीच्या मंदिरासभोवती पाच प्रदक्षिणा फेऱ्यानंतर देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी हे मानकऱ्यांसह किचाच्या ठिकाणी पोहोचले. जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील साळुंखे यांनी या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला. Bureau report, S B N Marathi, Jat.